चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ प्रतिष्ठानला वयोवृद्धापासून तरुणापर्यंत वाढता प्रतिसाद. शेकडो कार्यकर्त्यांचा वाघ प्रतिष्ठानमध्ये हनुमंतवाडी येथे जाहीर प्रवेश. कार्यकर्त्यांचा एकच नारा, गरिबांचा एकच वाघ, भावी आमदार उत्तमराव वाघ.
तुम्ही आतापर्यंतच्या लोकशाहीमध्ये जर तुम्ही बघितलो, धनशक्ती ही कधी चालत नाही द- जनशक्तीच्या विरोधात. जनशक्ती ही मी भल्या भल्याला घरला पाठवू शकते आणि ती जनशक्तीच माझ्याकडं आहे, म्हणून मला एक आत्मविश्वास तयार झालेला आहे. जेव्हा आपल्याकडे जनशक्ती असते काही भ्यायची गरज नाही.
याला देऊ मरगा. हो, उत्तमराव साहेबालाच.
साहेबालाच आहे का?
हो.
अगोदरच्या नेत्यांना बर, मग यावेळेस कोणाच्या मागे राहायचंय?
नाही नाही, बिलकुल नाही.
उत्तमराव साहेबाच्याच मागं राहू. तेव्हा जुन्याला द्यायचं नाही आता.
का?
का कामं नाही, धंदे नाही, कुठं तोंड दाखवलं नाही.
पाच वर्षात आलं नाहीत का?
आलेच नाहीत, भेटच झालं नाही.
भेट झालं नाही, मग आता
आता उत्तमराव साहेब.
जेव्हा आपण निष्ठावान असतो ना, तर त्यांनी कसल्या कमेंट केल्या काय, काय केल्या काय, अशा गोष्टीकडे आता माझ्या अहो माझ्याकडे मी कुणाकडं नाही, मी ज मी तुम्हाला सांगितलं मी कुणाचाच नाही, मी जनतेचा आहे.
नाही, वाघ आमच्याकडे आले तिकडे. का आता?
नाही नाही नाही, मी जनता फक्त माझं सगळं दैवत जे आहे जनता आहे आणि जनतेच्या बाजूनच मी काम करणार सगळं. हे म्हणतात माझं आहे, माझ्याकडे येणार आहे, ह्या असल्या गोष्टीला आता बारक्या बारक्या गोष्टी झाल्या आहे, ह्या गोष्टीकडे मी ध्यानसुद्धा देणार नाही. जास्तीत जास्त माझ्या जनतेचं कसं भलं होणार आहे त्या दिशेनं मी काम करणार. जुने का नको झाले, त्यांनी जनतेचा काही विकास केलेला नाही आणि जनता कंटाळून गेली आहे. त्यांच्या तोंडाने सांगत आहेत आम्ही कंटाळून गेलो आहे यांच्या विकासाला. आणि हा उत्तमराव वाघ म्हणून एक तिसरा पर्याय आलेला आहे. अगोदर माहीत आहे हे नाही तर ते, पण आता तिसरा पर्याय आमच्याकडे सक्षम आलेला आहे आणि सक्षम पर्याय म्हणून ते जनता माझ्याकडे बघत आहे.
बरे बरे.
आलगरवाडी.
हा, काय म्हणणं आहे?
साहेबालाच मत द्यायचं आम्हाला.
अलगरवाडी.
अलगरवाडी.
हां.
यावेळेस कुणाला मतदान आहे?
काही वाघ.
हा,
हां.
उत्तमराव वाघाला.
उत्तमराव वाघाला. जुन्या लोकाला नाही का आता?
नाही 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 नाही, ते नाही आले नाही दारापुतूर, काही योजना नाही, काही नाही.
का हा
एक बार निवडून आले की तिकडेच बसल्या तर काय तिला.
हा.
यांच्या पाठीमागे आम- मीच नाही तर आमचे किनी कद्दू सर्व गाव ह्यांच्या पाठीशी आहे, हे मी आज जाहीर करतो या ठिकाणी.
हम्म. बरं, जुन्या नेत्यांना द्यायचं नाही का?
नाही, त्यांचा विकास त्यांनी पाच नाही पण पंचवीस वर्ष झाले त्याचं पाहतोय ना आपण. त्याने काय विकास केला आहे आपल्याला माहिती आहे. ऊसाला गाडी आपल्या शेतात सध्या येऊ शकत नाही कवा. बालाघाट सहकारी साखर कारखाना जवळ आहे, अजून एकही गाडी आमच्या गावाला.
ऊस आहे का तुमच्याकडे?
आहे ना ऊस.
गेल्या वेळेस ऊस नाही का दिला?
ऊस त्याने एकदाही घेऊन गेले. मी सभासद आहे त्या कारखान्याचा, ते अजूनही गाडी ते आपल्या शेतात आली नाही.
हा.
सांगितले क- कडुगिरीच्या साहेबांनी सांगितलं की बाबा आमचा ऊसाला सुद्धा भाव नाही.
नाही, अजित पवार आता उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सदोतीसशे पन्नास त्यांच्या कारखान्याला, मग आपल्याकडं?
हे बघा, ते अजित पवारने सांगितलं, पण अजित पवारनं आपल्या मतदारसंघामध्ये अंमलात आणलं का? बोलायचं, घरला निघून जायचं. जनतेनं ओळखलंय,
म्हणजे तुमचं मत आहे का अजित पवारासारखा पण इकडे भाव मिळावा?
मिळायला पाहिजे. अहो अहो अजित अजित पवार सरकार जर इकडे भाव मिळाला तर जनता एवढा विरोध कशाला करल? लोकशाहीमध्ये विरोध कधी होतो? जेव्हा आपण समाजाच्या विरुद्ध कामं करायला चालू केले तेव्हा लोकशाहीला विरोध होतो. आणि हा जनतेचा विरोध आहे म्हणजे तुम्ही समजा की बाबा आपल्या मतदारसंघामध्ये काहीतरी गैरकाम चालू आहे. अहो मी जनतेचं बघणार, जनतेच्या काय समस्या आहेत आपल्या मतदारसंघामध्ये. आज वयस्कर लोकांसाठी काही योजना आहेत का बघा चांगल्या. एकतरी आपल्या इकडला भाग जो आहे, आपला मतदारसंघ जो आहे ग्रामीण भाग आहे, ह्या ग्रामीण भागामध्ये काही विकास नाही, शेतीला काही शेतीमालाला भा शेतीमालाला हमी भाव नाही. हे जनतेचे मोठं आता त्यांनी सांगितलं.
उसाला आपल्या गाडी चालणार नाही, सभासद असून सुद्धा उसाला गाडी आली नाही.
का बरं मागितलो नाही का गाडी?
बरेच वेळेस मागितले, येईल तुमचा प्रो प्रोग्राम आल्यानंतर तुम्हाला दिली जाईल गाडी.
काय म्हणले मग? हा मग
गाडी कशाचा प्रोग्राम कवा की काय त्यालाच माहीत.
मग यावेळेस बदल नक्की आहे का?
नक्की नक्की शंभर टक्के बदल.
बरं, काय म्हणतात?
काय नाही, उत्तमराव साहेबाला आपलं मतदान राहील ठामपणे.
हा,
जे जुने नेते होते त्यांच्यानं कुठलंच काम होत नाही ना, कुठलं काय केले नाहीत आणि करणार बी नाहीत ते.
अगरवाडी.
अलगरवाडीहून का?
हां,
यावेळेस मतदान कुणाला आहे?
उत्तमराव वाघाला.
का बरं?
हा कर बघा करून ते बघितलं जुन्याला बक्कळ दे नाव.
जुन्याला द्या. का बरं द्यायचं नाही?
नाही द्यायची नाही, नाही नाही, काहीच केलं नाही.
काहीच केलं नाहीत का?
केल्यावर कशाला बोलतात एवढं मग?
उत्तमराव वाघ.
वाघालाच द्यायचंय का?
हो, राहू द्या.
आणि जुन्याला कुठ?
च्या कष्टामुळे साहेबाच्या कर्तृत्व आम्हाला परिवर्तन पाहिजे की सामान्य शेतकऱ्यासाठी जे लढा देणार आहे तो एकमेव तो वाघ साहेब आहेत. प्रत्येकाचे प्रश्न मांडले आहेत, पाणी टंचाई आहे, बेरोजगारी आहे, सर्व प्रश्नासाठी आणि कार्यकर्ता संघटन, ज्या कार्यकर्त्यांना सर्व सांभाळून ज्या कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही तो नेता नसतो. नेता असतो तो फक्त वाघ साहेबासारखा असतो.
तरुण मुले, महिला हे आपल्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या दोन हजार चोवीससाठी एक पेटून उठलेले आहेत.
हे परिवर्तन लढाई आहे ना, जातीभेद नाही. जातीभेद जे करीत असतील ते ज्या तिथं असतील मतदारसंघामध्ये, पण वाघ साहेबांनी कधी जातभेद केला नाही. प्रत्येक समाजाला समाजाला घटकाला न्याय देऊन साहेबांनी काम केलं आहे. त्यांच्या आदर्शाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली हे आम्ही लढाईसाठी म्हणजे पूर्ण कार्यकर्ते घेऊन मी आज हे प्रवेश करत आहे.
ठीक आहे.
टाकून देऊन वाघ साहेबाचा हे करून विजय करून.
त्यांना कळून चुकलंय की बाबा आम्हाला स्वातंत्र्य मिळाल्यापासनं की आमच्या मतदारसंघामध्ये गोरगरिबासाठी काही योजना नाहीत, रस्त्याचे कामं नाहीत, जे शेतकऱ्याला लाईट लागते ते लाईट नाही, असे गंभीर प्रश्नाचा सामना जनतेला करावा लागतंय. आणि दोन हजार चोवीसची निवडणूक ही स्वतः जनता हातात घेणार आहे की बाबा गोरगरिबाच्या पाठीमागं राहून.
उत्तमराव वाघच्या पाठीमागं राहून एक आम्हाला आमच्या मतदारसंघामध्ये आदर्श घडवायचे आहे. आदर्श म्हणजे काय?
उत्तमराव तुम आगे बढ़ो.
आदर्श म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये जनतेला दाखवून द्यायचे आहे की गोरगरीब घरचा आमदार येणाऱ्या विधानसभेला होऊ शकतो. आतापर्यंत तुम्ही बघितलो तेच तेच लोक आमदार होतात, पण गरीब घरचा का नाही? तर जनता पेटून उठलेले आहे की गरीब घरचे लोकंसुद्धा सत्तेवर येऊ शकतात, कुण्याही जाती धर्माचे. हे आता तुम्हाला सांगितले त्यांनी.
बरं श्री.